मुरगुड परिसरात अंमली पदार्थ वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची संयुक्त मोहीम. कागल तालुक्यातील मळगे बुद्रुक परिसरात अंमली पदार्थांची वाहतूक करणाऱ्या एका इसमाकडून तीनशे तीस ग्रॅम वजनाचा गांजा तसेच मोबाईल व स्कूटीसह अठ्ठावीस हजार दोनशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही संयुक्त कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर आणि मुरगुड पोलीस ठाण्याच्या पथकानं चौदा नोव्हेंबर रोजी केली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं कागल निढोरी रोडवर भैरवनाथ मंदिराजवळ सापळा लावला होता. माहितीच्या आधारे संबंधित इतमा इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडील तीनशे तीस ग्रॅम गांजा, आठ हजार दोनशे पन्नास रुपये, मोबाईल फोन आणि सुझुकी लेटेस्ट स्कूटी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाई कायदेशीर मार्गाने सुरू आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, योगेश गोसावी, रोहित मर्दाने, अशोक पवार, विजय इंगळे, गजानन गुरव, हंबीरराव अतिग्रे, प्रशांत गोजारे, संदीप ढेकळे, बजरंग पाटील, रुपेश पाटील यांचा संयुक्त सहभाग होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.